तर मित्रांनो, झालेला आहे आपल्यासोबत एक प्रॉब्लेम. प्रॉब्लेम म्हणजे <laughs> एक मिनटं, मी दाखवतो तुम्हाला. तर हा झाला आहे प्रॉब्लेम. डिस्प्ले वेगळा आणि बॉडी वेगळी. जाम टेन्शन आलं आहे. आणि मेन माझ्या कामाच्या टायमालाच हे झालं आहे, mobile तुटला आहे. ॲक्च्युली लावलेला त्याला चार्जिंगला, फोन आलेला, फोन आला, मी फोन साईडला ठेवला आणि चुकून माझा हात लागला, हात लागला ते खाली पडला mobile, डायरेक्ट दोन तुकडे. काम तर बंदच झालं आहे माझं. पी सी असंच चालू ठेवलं आहे, कारण जेव्हा लॉग इन करतो ना तेव्हा नोटिफिकेशन येतात mobile वर. नोट नोटिफिकेशन येतं आहे ऑलरेडी, mobile वाय व्हायब्रेट वगैरे होतो आहे, पण ते अप्रूव्ह करताना आणि काय ऑप्शनच नाही आता. आता उद्या पहिला जाऊन त्याला रिपेअर केला पाहिजे. मजबूत फटका पडणार आहे.
Mobile बनवून झाला आहे, लागलेली भूक, तर आता आलो आहे Swami hotel मध्ये badlapur West ला.
तर हा झालाय mobile बनवून, डिस्प्ले गेलेला, डिस्प्ले नवीन टाकलाय. Mobile बनवून झालेला आहे. लागलेली भूक. सकाळी कितीला, दहा वाजता घरातनं निघालेलो, आता वाजले बारा. लागले म्हणून भूक. मग इथे badlapur West ला स्वामी म्हणून हॉटेल आहे, तिथे आलोय. तिथे आता खाऊया काहीतरी आणि मग जाऊया. आम्ही मागवलेलं paneer lajawaab, मला तर आवडलं, टेस्ट छान होती. तुला काय वाटलं, कशी होती टेस्ट? स्वामीमध्ये आम्ही बहुतेक वेळा आलोय, पण टेस्ट चांगलीच आहे ना स्वामीमधली? हा.